नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आहे. अलीकडे महामंडळाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत, जे विविध घटकांना लाभदायक ठरणार आहेत. या लेखात आपण या निर्णयाची सविस्तर माहिती घेणार आहोत. सवलती विस्तारीकरण. SSRTC सध्या 32 विविध सामाजिक गटांना प्रवासी भाडे सवलत देत आहे. गेल्या आर्थिक वर्षात 2022 सरकारने सुमारे 1575 कोटी रुपयांची सवलत दिली. हे आकडे दर्शवतात की राज्य सरकार सार्वजनिक वाहतुकीला किती महत्त्व देत आहे. समाजातील विविध घटकांना परवडणारी वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. महिलांसाठी विशेष सवलत. महाराष्ट्रातील लालपरी ST बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. त्यांना तिकीट दरात 50% सवलत देणार आहेत. हा निर्णय महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. याद्वारे महिलांना अधिक स्वातंत्र्याने प्रवास करता येईल. धोरणामध्ये वयाची किंवा लिंगाची कोणतीही अट घालण्यात आलेली नाही. हे दर्शवते की हे सरकार सर्व नागरिकांना समान संधी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. स्त्री असो या पुरुष, तरुण असो या वृद्ध, सर्वांना या सवलतीचा लाभ घेता येईल. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी योग्य प्रकारे होणे आणि त्यांचा गैरवापर न होणे महत्त्वाचे आहे. यासाठी सरकार, ST महामंडळ आणि नागरिक यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. एकूणच हे निर्णय महाराष्ट्र सामाजिक आणि आर्थिक विकासाला चालना देणारे ठरतील. त्याचबरोबर ते त्यांच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला अधिक मजबूत आणि लोकाभिमुख बनवतील. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.